Majha Solapur news channel.
गेली 9 वर्ष भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीवर सदस्य म्हणून कार्यरत असून गेली 6 महिने महाराष्ट्र राज्याचा प्रदेश प्रवक्ता म्हणून जबाबदारीने माझ्यावर सोपवलेले उत्तरदायित्व पार पाडित आहे. म्हणून मला एकदा सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी द्यावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांनी पत्रकार परिषदेत केली.
पोलादी कणखर भारताचा पंतप्रधान म्हणून नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्याचं नेतृत्व म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब या उभयतांच्या नेतृत्वाखाली गेली 8 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये मी काम करतो आहे. त्यासाठी मी पक्षाकडं उमेदवारी मागितली असून कशासाठी उमेदवारी आवश्यक हे लोकांच्या समोर यावं असं मला गेल्या महिनाभरापासून वाटतं. तशी पत्रकार परिषद देखील घेतली, पण ती पत्रकार परिषद एका मुंबईच्या बैठकीमुळं मला रद्द करावी लागली आणि पुन्हा ती आज या ठिकाणी 15 दिवसाच्या फरकानंतर मी पुन्हा पत्रकार परिषद घेतलेली आहे.
साहेब, भाजपची आता दुसरी यादी येईल, सोलापूरचा पण त्यात समावेश होईल. कुणाकडून प्रयत्न चालू आहेत उमेदवारीसाठी आणि कुणाकडे साकडं घातलंय की मलाच उमेदवारी मिळावी?
देवेंद्रजी फडणवीस साहेब हा एकमेव नेता आणि त्या नेत्याच्या मी संपर्कात आहे. माझं काम रुजू झालं, माझी सेवा पक्षाला योग्य वाटली आणि या 6 लोकसभा मतदारसंघामधला जो सामाजिक समतोल आहे तो सामाजिक समतोल पाळताना नेतृत्वानं माझ्या नावाचा विचार केला तरी आभार, अडचणी आल्या आणि याला जरा आपण बाजूला ठेवूया म्हणून पक्षानं बाजूला ठेवलं तरी आभार. आणि आज पक्षाला माझ्यासारख्यांनी साथ देण्याची गरज आहे. आज माझ्यासारख्यांनी थोडंसं नमतं घेणं, संयम राखणं, वाट पाहणं या गोष्टी माझ्यासारख्या जुन्या माणसांनी केल्या पाहिजेत असा माझा आग्रह आहे. माझ्या हितासाठी पक्षाला अडचणीत आणून राजकारण करणं हा माझा स्वभाव नाही. स्वामीनिष्ठेचं राजकारण करताना त्यागाच्या भूमिकेवर राहून श्रेष्ठींना बरं वाटेल तेवढ्या पद्धतीची सेवा करत राहणं हा माझा 50 वर्षाचा स्वभाव धर्म आहे. तो मी पाळत आलोय, आत्ताही तोच पाळणार. श्रेष्ठी जे सांगतील तेच ऐकणार आणि काम करणार.
उमेदवारी मिळाली तर सोलापुरातले कोणते मुद्दे तुम्ही उमेदवारीची मागणी करणार जे?
रेल्वेचे रेंगाळलेले काही ट्रॅकचे प्रश्न आहेत. तो त्रिकोण जर रेल्वेचा पूर्ण झाला तर सोलापूर जिल्ह्याच्या वाहतुकीचे प्रश्न सुटणार आहे. महामार्गानं खूप चांगलं काम केलेलं आहे. अतिशय थोड्या प्रमाणात काही गोष्टी राहिलेल्या आहेत. पाण्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, पण देशाच्या पातळीवर झालेलं जलसंधारणाचं खातं त्याच्याकडून चार पैसे आणण्यामध्ये जे आपल्याला यश यायला पाहिजे स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून, त्यामध्ये जरा आपली अडचण झालेली आहे. त्याच्यामध्ये यश घालून त्याच्यामध्ये यश येण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे.
असं म्हणणं आहे की तुमचं म्हणजे जे काय मागचे 2 टर्मचे प्रतिनिधी जे आले आहेत त्यांनी सोलापूरचा काही विकास केला नाही असं म्हणणं आहे का तुमचं त्याच्यावर?
सर, इतक्या दिवस
असं म्हणता येणार नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं, ते करत असताना त्यांना काही अडचणी आल्या असतील तर तशा अडचणीवर मात करून सृष्टीशी संपर्क साधून त्याच्यामध्ये कामाचा निपटारा करून लोकांच्या कल्याणासाठी उपयोगी पडणं या दृष्टीनं माझ्यासारख्यांनी प्रयत्न केला पाहिजे. माझी नम्रता किंवा माझ्या कामाची कसोटी याचा विचार करता मी या पद्धतीचं काम करू पाहतो.
कोमलताईंचं नाव जे आहे ते लोकसभेसाठी चर्चेत होतं आणि आज आपणच डायरेक्ट पक्षांकडे उमेदवारी मागतो.
कोमलताईंनी पण पक्षाकडं अर्ज केलेला आहे, मी पण पक्षाकडं अर्ज केलेला आहे. माझंच झालं पाहिजे आणि त्यांचं नाही झालं तर चालेल अशी माझी भूमिका जन्मदाता म्हणून नाही. कुणालाही पक्षानं जबाबदारी दिली तर आम्ही ती पार पाडायला तयार.
काँग्रेसकडून कुठेतरी प्रणिती शिंदेचं नाव समोर येताना दिसतंय, मग एक महिला चेहरा म्हणून कोमलताईंचं जर नाव आलं तर कसं वाटतं?
तशाच बॅकग्राऊंडवर हे नाव आम्ही पुढं रेटलं. तसं झालं तरी चालेल, तसं नाही झालं आणि अचानक जर माझ्या वयाचा नेता पुढं आला तर आपलं नाव असावं असं मला वाटलं, म्हणून मी माझी उमेदवारी पुढं
तुम्ही उमेदवारीचा अर्ज म्हणजे निवेदन देताना 4 प्रमुख जातींचा उल्लेख केलेला आहे, त्याच जातींना उमेदवारी द्यावी अशी तुमच्या आग्रहाची मागणी आहे. काय त्यातून काय असा संदेश देणार आहात की त्यामुळे तसं
हिंदू दलित म्हणून आपण मागणी केलेली आहे. काय एकंदरीत आपण हिंदू दलित म्हणून मागणी केलेली आहे, कसं बघता येईल?
मागणी केलेली आहे?
दलितांच्यामध्ये दोन भाग आहेत, एक अतिप्रगत दलित वर्ग आणि दुसरा अतिमागास दलित वर्ग. तर अतिमागास दलित वर्गाचा प्रतिनिधी म्हणून ज्या 5-6 जाती आहेत त्याचा मी उल्लेख केलेला आहे. तर त्यामध्ये आम्हाला अग्रक्रम मिळावा हे या उमेदवारीच्या वातावरणात या पद्धतीची स्ट्रॅटेजी आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.